सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर एक, महिलांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा पिणे फायदेशीर ठरते. नंबर दोन, एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. नंबर तीन, स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, बोला. यामुळे तुमच्या नात्यात आपुलकी आणि प्रेम निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होतो. नंबर चार, पोटाचा कोणताही आजार असल्यास घरातील मसूर डाळ जास्त प्रमाणात खा आणि त्याने पण कमी झाला नाही तर डॉक्टरला दाखवा. नंबर पाच, सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नाही तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात देखील वापरणे तितकंच महत्त्वाचं आहे. सनस्क्रीन तुमच्या त्वचेला हानिकारक अतिनील किरणांपासून वाचवते, ज्यामुळे टॅनिंग होण्यास प्रतिबंध होतो. नंबर सहा, आल्याचे पाणी पिल्याने शरीरात जमा झालेले रक्त वाहू लागते. नंबर सात, रोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या निर्माण होते. नंबर आठ, तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपं झालं असलं तरी त्यांचा आपल्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा, जसे की कारऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, ज्यामुळे तुमचे कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. नंबर नऊ, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. नंबर दहा, एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी तुम्ही कुठेतरी सहलीचे नियोजन करू शकता. याशिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरी लक्षणे जाणवली तरी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नंबर अकरा, आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण आहे. नंबर बारा, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढून टाका, मिठाचे सेवन कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. नंबर तेरा, पाण्याच्या कमतरतेमुळे होठ काळे पडतात किंवा होतात. नंबर चौदा, जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या यांच्यातूनही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडेही लक्ष दिले पाहिजे. नंबर पंधरा, रोज सकाळी पायी चालण्याने दृष्टी सुधारते. नंबर सोळा, सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. नंबर सतरा, जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असू शकतो.
नंबर अठरा, तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडी, पोहे, फळांचा रस, अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. नंबर एकोणीस, फ्रीजच्या पाण्याऐवजी माठाचे पाणी प्यावे, कारण फ्रीजचे थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. नंबर वीस, रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. नंबर एकवीस, जर एखाद्या महिलेला अपचन, पोटदुखी किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर बाब असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणे गंभीर आजार किंवा कर्करोगामुळे देखील असू शकतात. तो गर्भाशय संबंधित कर्करोग किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. नंबर बावीस, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. नंबर तेवीस, दातांनी नखे चावू नये, यामुळे तुमची दृष्टी कमकुवत होते. नंबर चोवीस, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि डोळे तसेच त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. नंबर पंचवीस, जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा देखील होऊ शकतो. अन्न नेहमी चावून खावे. नंबर सव्वीस, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता आणि जास्त वेळ बसून राहिल्याने पोटाचे आजार कमी होण्यास मदत होते आणि ते एनर्जी बूस्टर देखील आहे. नंबर सत्तावीस, जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. नंबर अठ्ठावीस, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखी होते. नंबर एकोणतीस, रोज गूळ खाल्ल्याने चेहऱ्यावरचे काळे डाग आणि पिंपल्स निघून जातील. नंबर तीस, वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. नंबर एकतीस, तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. नंबर बत्तीस, कोल्ड्रिंकऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यासारख्या पेयांचे सेवन करा, ज्यामुळे शरीराला पोषक तत्वेही मिळतील. नंबर तेहतीस, रोज सकाळी उठल्याबरोबर केसांना कंघी केल्याने केस मजबूत होतात. नंबर चौतीस, पोटदुखी किंवा जळजळ झाल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे आणि दिवसातून एक किंवा दोनदा ते सेवन करू शकता. नंबर पस्तीस, वेलची मिसळून दूध पिल्याने शरीराचा थकवा दूर होतो. नंबर छत्तीस, जर तुमचे हातपाय काळे असतील तर बेसन आणि हळद टाकून दूध लावा, हातपाय पांढरे होतील. नंबर सदोतीस, रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर चालण्याने अन्न सहज पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन नियंत्रणात राहते. नंबर अडोतीस, जास्त चहाचे सेवन केल्याने दातांच्या एनेमलवर खूपच वाईट परिणाम होतो. नंबर एकोणचाळीस, जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. नंबर चाळीस, जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते लवकरच लठ्ठपणाचे शिकार होतात. नंबर एक्केचाळीस, रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसूणची पाकळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते.
नंबर बेचाळीस, जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होते. नंबर त्रेचाळीस, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. नंबर चव्वेचाळीस, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणेही थांबते. नंबर पंचेचाळीस, केळी खाल्ल्यानंतर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर शेहेचाळीस, दिवसभरात कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य चांगले राहील. नंबर सत्तेचाळीस, दह्यावरील पाणी यकृत स्वच्छ करते. दिवसातून एक ग्लास प्या. नंबर अठ्ठेचाळीस, पेरूच्या सेवनाने आळस आणि डिप्रेशन कमी होते. नंबर एकोणपन्नास, लसूण पाकळ्या कापलेल्या असो किंवा पूर्ण असो फ्रीजमध्ये ठेवू नये. लसूण मऊ होऊन कोंब फुटू लागतो, त्याची चव कमी होते आणि लसणाचे फायदेशीर गुणधर्म नष्ट होतात. नंबर पन्नास, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल. नंबर एकावन्न, जास्त वेळ झोपू नका, जास्त झोपेने स्मरणशक्ती कमजोर होते. नंबर बावन्न, नवजात आणि सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या लहान मुलांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते. नवजात बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होतो. अशा परिस्थितीत सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या मुलांना काही विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते. Vitamin D, vitamin A, iron, calcium, vitamin vitamin C आणि फॉलिक ॲसिड ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत, जी या वयातील मुलांसाठी खूप महत्त्वाची मानली जातात. बाळासाठी यापैकी बहुतेक जीवनसत्वे आईचे दूध आहे, परंतु व्हिटॅमिन डीसाठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो. या जीवनसत्वाची कमतरता लहान मुलांमध्ये दिसून येते. नंबर त्रेपन्न, लोक हिवाळ्यामध्ये गरम पाण्याने आंघोळ करतात. सर्दीपासून वाचण्यासाठी गरम पाण्याने केस धुणे आवडते, पण ते केसांसाठी हानिकारक ठरू शकते. खूप ब गरम पाण्यामुळे केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो, ज्यामुळे केस आणखी कोरडे होण्याची शक्यता असते. याशिवाय हे केसांचे नैसर्गिक तेल देखील नष्ट करते, जे केस मऊ आणि चमकदार ठेवण्यास मदत करते. त्यामुळे गरम पाण्याने केस धुतल्यास केस अधिक कोरडे होण्याची शक्यता असते. गरम पाण्याने केस सतत धुतल्याने टाळू कोरडी होते, ज्यामुळे खाज, कोंडा होण्याची समस्या वाढते. त्याचप्रमाणे गरम पाण्यामुळे केस गळतीची देखील समस्या निर्माण होते. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ सगळ्यात पहिले पोहोचेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार नेहमी खुश राहो, स्वस्थ राहो.